प्रेक्षकांनो, यावेळेस आपल्याला सोबत वरोराचे आमदार करणजी देवतळे इथे उपस्थित आहेत. ते जाणून घेऊ, आज सदनचा पहिला दिवस आहे, नेमके कोणकोणते मुद्दे ते मांडणार आहेत, कोणकोणते विकास कार्य वरोरा विधानसभा, वरोरा भद्रावती विधानसभा क्षेत्रासाठी ते घेऊन जाणार आहेत. परंतु काय सांगाल, कोणकोणते मुद्दे लक्षात घेऊन आपण आणि काय नेमकं विकासाचे?
आज आपल्या हिवाळी अधिवेशनचा पहिला दिवस आणि हा माझ्या जीवनातला एक आनंदीय क्षण आहे. त्यामध्ये या विधानसभेमध्ये अनेक 10 वर्षापासून प्रलंबित प्रश्न आहेत, जसे की आता आपण बघितलं की आमच्या इथे 2 वर्ष झाले घरकुलं मंजूर झाले आहेत, पण त्यामध्ये रेती भाटाचे लिलाव न झाल्यामुळे अनेक घरकुलं अर्ध्यात थांबलेले आहेत. एक एक वर्ष झाला, जे 2000ला ट्रॅक्टरची ट्रीप भेटायला पाहिजे ते आता 8-8 हजाराला इथे भेटण्यात येत आहे. अवैध रेती माफिया या विधानसभेमध्ये आहे, तो प्रश्न मी सगळ्यात पहिले उचलणार आहे. आणि त्यामध्ये अनेक पांदन रस्त्यांचा विषय असेल, आमच्या इथे भद्रावतीमध्ये निपाण डेंड्रो हा प्रकल्प अनेक वर्षापासून प्रलंबित आहे आणि त्यासाठी जमीन तिथे सरकारी जमीन तिथे दिलेली आहे आणि नवीन उद्योग तिथे कुठेतरी झाला पाहिजे, जेणेकरून आमच्या स्थानिक रोजगाराला कुठेतरी पुढाकार घेऊन त्यांना स्थानिक युवकांना चांगला रोजगार प्राप्त झाला पाहिजे. त्या हेतूने मी मुख्यमंत्री साहेब आमच्याकडे त्यांच्याकडे मी मागणी करणार आहे. प्रचार दौऱ्यादरम्यान ते आमच्या भद्रावतीला आले असताना त्यांनी जो शब्द आम्हाला दिला होता आणि तो मी निश्चित पाठपुरावा करून तो पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन.
परंतु कुठेतरी रोजगाराचा हा खूप मोठा मुद्दा वरोरा भद्रावती विधानसभा क्षेत्रामध्ये आहे आणि त्याकरिता परिपक्व अशा पद्धतीने आपण लोकांना बोललेले आहे आणि त्यानंतर सुद्धा नेमकं रोजगारासाठी काय?
बघा, मी पण एक तरुण युवा आमदार म्हणून आपल्या विधानसभेचं नेतृत्व करत आहे. मी एक युवक असल्यामुळे मला युवकांची रोजगारांची जाणीव आहे आणि त्याच निमित्ताने आमच्या इथे अनेक WCL कंपन्या असेल, उद्योग कंपन्या असेल, मोठ्या प्रमाणात हा औद्योगिक विधानसभा क्षेत्र आहे आणि त्यामध्ये कुठेतरी 80% स्थानिक रोजगार दिला पाहिजे हा शासनाचं धोरण आहे. पण त्यामध्ये कंपनीवाले कुठेतरी आपली हुकुमशाही करत स्थानिकांना कुठेतरी डावलण्याचा प्रयत्न करत आहे. आम्ही मागे आमचे नेते खासदार जहीर साहेब यांच्या माध्यमातून आम्ही त्या कंपनीमध्ये आंदोलन केलं होतं आणि त्यांना आम्ही SP साहेबांना कारवाई करण्याचे आदेश दिले होते की जे बाहेरून आलेले जे कामगार आहेत त्यांचं तुम्ही पोलीस व्हेरिफिकेशन करा, कारण की यामध्ये असं आढळलं आहे की बाहेर राज्यातून आलेले लोकांचं पोलीस व्हेरिफिकेशनसुद्धा यामध्ये झालेलं नाही आहे आणि त्यास पुढाकार घेऊन आम्ही तिथे स्थानिकांना रोजगार देण्याचा प्रयत्न नक्कीच करू.
माझा आज सदनचा पहिला दिवस होता आणि महाविकास आघाडीचे जे सरकार आहे त्यांच्याकडून आज EVM आंदोलन करण्यात आलं. तर हे जे EVMच्या बाबतीत आता जे ओरडत आहे, हे लोकसभेच्या वेळेला कुठे गेले होते आणि काय नेमकं काय बोलायचं?
तेच मला कळत नाही, कारण की आपण बघितलं की ज्यावेळेस काँग्रेसची सत्ता होती त्यावेळेस त्यांच्याच बॅलेट पेपरनंतर जेव्हा EVM आलं होतं त्यावेळेस काँग्रेसची सत्ता होती. अनेक वर्ष त्यांनी या देशामध्ये सत्ता भोगली आहे आणि त्यानंतर आता कुठेतरी त्यांना कुठेतरी आपलं पडती बाजू दिसल्यामुळे, कारण की आता आपण लोकसभेमध्ये बघितलं असेल की लोकसभेमध्ये आमचा 2-2 लाखांनी ते निवडून आले त्यांचे उमेदवार आणि त्यावेळेस कुठे हा प्रश्न गेला होता, हा मला येतात लोकांना प्रश्न पडला आणि कुठेतरी सरकार इतकं काम चांगलं काम करत आहे. माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वात 10 वर्ष आपल्या सरकारने कामगिरी बघितलीच आहे आणि त्याला कुठेतरी गालबोट लावण्याचं काम हे विरोधक करत आहे आणि यामध्ये कुठेही तत्व आणि काही कारण नाही.
धन्यवाद. तर प्रेक्षकांना आपण बघितलं की संजय देवतळे यांनी सांगितलं कोणकोणते विकास कामं ते खेचून आणणार आहे आणि कशा प्रकारचं समोर त्यांचं धोरण आहे त्यांनी सांगितलं. आम्ही आपल्याला अशीच बातमी दाखवत राहू, तोपर्यंत बघत राहा महाराष्ट्र 9 मराठी.